तपासामध्ये सगळं समोर येईल यावर आता कुठेतरी हे प्रकरण थांबलं पाहिजे आणि नेते लोकांनी आता विकासावर बोललं पाहिजे कुठंतरी मलाही त्रास होतोय असं रक्षाकडसे बोललेलं आहे ठीक आहे ते त्यांचं मत आहे बरोबर आहे पार्टीचा जो तपास आहे किंवा ज्या पुढच्या ज्या गोष्टी आलेल्या आहेत त्याचा तपास पोलीस करतायत आपण त्यात न बोललेलं बरं मला त्या बाबतीमध्ये कुठले भाष्य करायचं नाही बोलायचं नाही त्याचा चार दिवस तर मी बाहेरच होतो पण मला वाटतं काय पोलीस तपास करताहेत आता नंतर त्यात काही नाही आहे काय नाही आहे काय आहे त्या कॅशटमध्ये काय त्याच्या आहे ते काय मोबाईलमध्ये काय काय मला वाटतं ते तपासा अंति आता बाहेर येईल तेव्हा आता आपण भाषण न केलेलं बरं आणि कुठल्या कुठे आयुष्य भरकोटाची गरज नाही म्हणजे योग्य दिशेने तपास चाललेला आहे महिला आयोगाने बुद्ध या प्रकरणामध्ये संपूर्ण पत्रकारपरि शिकवून सांगितलं की हे खूप गंभीर प्रकरण आहे याच्यामध्ये महिलांची तस्करी केली जात होती महिला पुरवला जात होता अशा पद्धतीने त्यांनी या प्रकरणाच्या गंभीर चौकशीची मागणी चाकणकरांनी केली आहे ज्या पद्धतीने रुपाली त्यांनी त्या ठिकाणी चाकण करत त्यांनी जे दुष्य मांडलेला आहे पोलिसांकडे त्यांनी माहिती मागितली पोलिसांनाही त्यांना माहिती दिलेली आहे आणि तो जसा तसं वाचून दाखवलेला आहे त्यामुळे मला असं वाटतं की या बाबतीमध्ये आपण न बोललेलं बरं पोलिस योग्य दिशेने तपास आहेत तपासा अंतिम सर्व खरं काय खोटं काय आताच आपण सर्टिफिकेट देणं हे काही योग्य नाही याच्यामध्ये खूप मोठा हा विषय आहे खूप मोठा विषय म्हणजे हा हो देशामधला सगळ्यात मोठा विषय होऊ शकेल जे मी ऐकलं जेव्हा रूपाली त्यांनी सांगितलं पोलिसांनी त्यांना माहिती दिली त्यावरून त्यामुळे मला असं वाटतं थोड्याच दिवसामध्ये सगळ्या गोष्टी समोर येतील ठीक आहे थँक्यू